MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
इकडे पाय बेटा.
डोंगरखर्डा येथे कुत्र्यांचा आतंक.
इकडे माग.
9 जणांचे तोडले लचके.
तुम्हाला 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 दाखवा.
कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथे एका आवारा कुत्र्याने दिवसभर आतंक माजवला होता.
तुम्हाला
सकाळी 10-11 वाजताच्या दरम्यान डोंगरखर्डा येथील हनुमान मंदिर परिसरातून नैतिका या मुलीच्या हाताला चावा घेतला. तिने आरडाओरडा करताच तिची आई धावत आली, तर तिच्या आईवर सुद्धा कुत्र्याने हमला करून त्या मुलीच्या आईलाही जखमी केले. कुत्र्याने तेथून पळ काढत रस्त्यामध्ये येणाऱ्या युग सुरेश भोयर या बालकाला सुद्धा हाताला चावा घेत मांदडे नामक व्यक्तीला तोंडावर चावा घेऊन गंभीर जखमी केले व आणखी 2 मुलांना चावा घेत पळ काढला. त्यानंतर ह्याच कुत्र्याने पिंपळशेंडा शिवारात पिंपळशेंडा येथील उत्तम जाधव यांच्या मानेला मागून व राठोड नामक व्यक्तीला चावा घेतला. यानंतर पिंपळशेंडा येथील एका गायीचे पार लचके तोडून गायीला गंभीर जखमी केले. यामुळे डोंगरखर्डा परिसरात कुत्र्याची कमालीची दहशत होती. सदर कुत्र्याला पकडण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालय डोंगरखर्डातर्फे 2000 रुपये बक्षीस ठेवण्यात आले होते, परंतु सदर कुत्र्याचा कुठेही शोध लागला नव्हता.
इकडे माग.
शेवटी आज दिनांक 24 ऑगस्ट रविवारला दुपारी 2 वाजता डोंगरखर्डा येथील शेतकरी श्री गणेश लडके यांच्या शेतामध्ये सदर कुत्रा आढळून आल्याने गणेश लडके यांनी सदर कुत्र्याचे बंदोबस्त लावून दिल्याने संपूर्ण गाव परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. कुत्र्याने चावा घेतलेल्या 5-6 ही रुग्णांना डोंगरखर्डा, मेटीखेडा व राळेगाव येथे रेबीजची लस उपलब्ध होऊ न शकल्यामुळे यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आले. काही जणांना रुग्णालयातर्फे सुट्टी देण्यात आली, तर मांदळे नामक व्यक्तीला गंभीर जखमी असल्या कारणाने भरती करून घेण्यात आले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.